माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता, पण आमच्या लग्नाला 10 वर्ष होऊन देखील आम्हाला मूल झालं नव्हतं. आमच्या शेजारीच एक 35 वर्षांचा माणूस राहत होता. तो मला सारखा विचित्र नजरेने बघत होता. माझ्या नवऱ्यासोबत मैत्री करून तो आता रोज आमच्या घरी येऊ लागला होता आणि माझ्याकडे घाण नजरेने बघत होता. एकदा माझा नवरा घरी नसताना रात्री तो माणूस माझ्या घरी आला आणि पूर्ण रात्र त्याने मला. माझं नाव सुनीता आहे. मी 31 वर्षांची आहे. मला 3 बहिणी आणि एक भाऊ आहे. आमच्या घरात मी सगळ्यात मोठी आहे. आम्ही खूप गरीब घरातून आहोत. माझे वडील मोठ्या मुश्किलीने घर सांभाळत होते. ते जे काही कमवून आणत होते ते सगळं घरात खर्च होत होतं. आता मी 19 वर्षांची झाली होते, पण माझं लग्न होत नव्हतं. माझे वडील माझं लग्न लवकरात लवकर करू इच्छित होते, पण लग्नाच्या खर्चासाठी ते पैसे जमवू शकत नव्हते. माझी आई तर माझ्या लहान वयातच देवाघरी गेली होती. माझा भाऊ माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होता. तोही परिस्थितीमुळे शिक्षण सोडून काम करू लागला होता आणि माझ्या वडिलांना घर खर्चात हातभार लावू लागला होता. मीही छोटं मोठं शिलाईचं काम करत होते. एक दिवस अचानक माझ्या वडिलांचा हृदयविकाराने मृत्यू झाला आणि आम्ही चारही बहीण भाऊ अनाथ झालो. सगळ्यांचं शिक्षण जागेवर थांबलं आणि सगळेच आता छोटी मोठी कामं करू लागलो. एकदा आमची काकू आमच्या घरी आली होती. तिने माझ्यासाठी एक स्थळ आणलं होतं. मुलाच्या घरचे लोक स्वभावाने खूप चांगले होते, पण मी माझ्या काकीला सांगून टाकलं होतं की आमच्याकडे लग्न करण्यासाठी एक रुपया देखील नाही. आमची काकी माझ्या लग्नाची सगळी जबाबदारी तर घेऊ शकत नव्हती, पण ती माझ्यासाठी स्थळं बघण्याचं काम करत होती. ती मला म्हणाली की मी मुलाकडच्यांना बघण्याच्या कार्यक्रमासाठी यायला सांगते, नंतर बघू काय करायचं ते. रमेश मला बघायला आला होता. सोबत त्याचे आई वडील आले होते. तो जास्त श्रीमंत नव्हता, पण आमच्यासारखा गरीबही नव्हता. तो एका फॅक्टरीमध्ये काम करत होता. त्याला मी खूप पसंत पडले. माझी काकी म्हणाली, तो विना हुंड्याचं लग्न करण्यासाठी तयार झाला आहे. मग माझ्या काका काकूंनी थोडीफार पैशांची जमवाजमव करून माझं लग्न केलं. लग्न करून सासरी जाताना माझ्या काकीने मला सांगितलं होतं की तिथे तुला काहीही अडचण आली तरी तू माघारी यायचं नाहीस, कारण तुझ्या मागे अजून तुझ्या 2 बहिणींची लग्न करायची जबाबदारी आमच्यावर आहे आणि तू जर माघारी आलीस तर तुझ्या 2 बहिणींच्या लग्नाचं अवघड होईल. त्यावेळी मी 21 वर्षांची होते. जेव्हा माझं लग्न झालं होतं, मी लग्नाबद्दल खूप सारी स्वप्न बघितली होती. आता मी माझ्या सासरी आले होते. लग्नाच्या पहिल्या रात्री जेव्हा माझा नवरा खोलीत आला तेव्हा तो माझ्यासोबत प्रेमाने गप्पा गोष्टी करू लागला आणि माझ्याबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल खूप सारी माहिती विचारत होता. मी खूप घाबरले होते, पण त्याने माझ्यासोबत तसं काहीच केलं नाही. त्याने पहिल्या रात्री माझ्यासोबत मैत्री केली. आम्ही दोघे आमच्या मनातली प्रत्येक गोष्ट एकमेकांना सांगत होतो. दिवसामागून दिवस जात होते. रमेशने माझ्यावर कधी जबरदस्ती केली नाही आणि हळूहळू आमच्यामध्ये प्रेम फुलू लागलं. मी स्वतःला खूप नशीबवान समजत होते की मला एवढा चांगला जीवनसाथी मिळाला आहे.
मला माझ्या काकूचं सारखं बोलणं आठवत होतं. तिने मला सांगितलं होतं की काहीही झालं तरी तू सासर सोडून इकडे कधीच येऊ नको. मी विचार करत होते की एवढ्या चांगल्या नवऱ्याला सोडून कोण का माहेरी जाईल. आता आमच्या लग्नाला 3 वर्ष पूर्ण झाली होती आणि माझे सासू सासरे माझ्या मागे नातवंडाची मागणी करत होते. मी आणि रमेशही खूप प्रयत्न करत होतो, पण आम्हाला मूल होत नव्हतं. आता माझ्या सासरी मला बोलणी खावी लागत होती. एक दिवस माझी सासू माझ्याजवळ आली आणि रडू लागली. म्हणाली, तुझ्या लग्नाला 3 वर्ष झाली आहेत तरी अजून तुला मूल झालं नाही. मला एक वांझ सून मिळाली आहे. तिकडे माझ्या दिरासाठी मुलगी बघत होते. एक मुलगी माझ्या दिराला पसंत पडली होती. आमच्या घरच्यांनी त्याचं त्या मुलीसोबत लग्न लावून दिलं. त्याच्या लग्नानंतर एका वर्षाच्या आतच त्याची बायको गरोदर राहिली होती. आता तर माझ्यावर टोमण्यांचा पाऊस पडत होता. जवळचे लांबचे नातेवाईक सगळे मला टोमणे मारत होते. माझ्या जावेला मुलगा झाला होता तेव्हा माझी सावलीही कोणी त्याच्यावर पडू देत नव्हतं. शेजाऱ्यांमध्ये कोणाच्या घरी शुभकार्य असायचं तेव्हा मला कोणीच बोलवत नव्हतं. सगळे म्हणायचे, ही वांज आहे, हिची सावलीसुद्धा आमच्या घरावर पडता कामा नये. माझी जाऊ तिच्या मुलांना मला शिवू देखील देत नव्हती. ती माझ्यापेक्षा लहान असून देखील मला कुठल्याही गोष्टीत बोलायला मागे पडत नव्हती. असेच दिवसामागून दिवस जात होते. आता माझ्या जावेला 2 मुले झाली होती. आता मला लोकांचे टोमणे सहन होत नव्हते. आमच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. माझी सासू माझ्या नवऱ्यासाठी दुसरी मुलगी बघत होती. म्हणत होती, या वांजबाईला घरातून धक्के देऊन बाहेर काढलं पाहिजे. माझ्या सासूने एका मुलीसोबत माझ्या नवऱ्याचं लग्न फिक्स केलं होतं. तेव्हा मला तिथे राहणं असह्य झालं होतं. पण मला माझ्या काकीचं बोलणं सारखं आठवत होतं की काहीही झालं तरी घरी माघारी येऊ नको. काकीने माझ्या सगळ्या बहिणी भावांची लग्न केली होती. मी कधी कधी माझ्या काकीसोबत फोनवर बोलत होते. माझी काकी मला सारखी सांगत होती की डॉक्टरांकडे जाऊन इलाज करून घे. आम्ही दवाखान्यात जाऊन खूप साऱ्या टेस्ट देखील केल्या होत्या, पण माझ्या नवऱ्याने मला ते रिपोर्ट्स बघून दिले नव्हते. मला कधी कधी माझ्या नवऱ्यावरच संशय येत होता की खोट माझ्या नवऱ्यात तर नसेल ना. एक दिवस माझ्या नवऱ्याने सासूला सांगितलं की मी दुसरं लग्न करणार नाही, कारण मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि मी हे घर सोडून जात आहे. घरातली सगळी माणसं माझ्या नवऱ्याचा निर्णय ऐकून खूप आश्चर्यचकित झाली होती. माझा नवरा मला सगळ्यांसमोर म्हणाला की मी मरेपर्यंत तुझी साथ सोडणार नाही. तू आपल्या दोघांचं सामान पॅक कर. मग आम्ही आमचं सगळं सामान घेऊन एका भाड्याच्या घरात राहू लागलो. आमचे घर मालक 35 वर्षांचे होते. जेव्हा मी तिथे राहण्यासाठी गेले तेव्हा घर मालक माझ्याकडे बघतच राहिला होता. तो मला केसापासून ते पायापर्यंत निरखू लागला. माझ्या नवऱ्यानेही त्या घरमालकाची ही गोष्ट नोटीस केली होती. मलाही त्याचं वागणं खूप विचित्र वाटलं होतं. घरमालकाचं नाव रवी होतं. त्याने माझ्या नवऱ्याला सामान शिफ्ट करण्यासाठी पूर्ण मदत केली. सगळं शिफ्टिंग झाल्यानंतर माझा नवरा कामाला जाऊ लागला.
आता मी घरात एकटीच होते. रमेश कामाला गेल्यानंतर रवी खिडकीतून माझ्याकडे एकटक बघत बसायचा. त्याला बघून माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. प्रेमाने नाही तर भीतीने. त्याने रमेशसोबत मैत्री केली होती आणि आता तो आमच्या घरात देखील येऊ लागला होता. तो माझ्या नवऱ्याला म्हणाला, मी माझ्या घरी एकटाच राहतो. माझी बायको मला सोडून देवाघरी गेली आहे. मला तुम्ही घराचं भाडं देण्याची काही गरज नाही. त्या बदल्यात मला 2 वेळचं जेवण दिलं तर माझ्यावर खूप उपकार होतील, कारण मला जेवण बनवता येत नाही आणि बाहेरचं जेवण खाऊन खाऊन माझी तब्येत खराब होत चालली आहे. माझा नवरा लगेच तयार झाला, कारण आम्हाला आता भाडं द्यावं लागणार नव्हतं. वरून रवीच आम्हाला 1000 रुपये देत होता. त्यामुळे आता आम्हाला बऱ्यापैकी घरखर्चात मदत होत होती. तो 2-3 वेळ आमच्या घरी जेवायला येत होता. रवी एक दिवस आमच्या घरी दारूची बॉटल घेऊन आला आणि रमेशला म्हणाला, चल दोघे पार्टी करूया. रमेशने तिथे मलाही बोलवलं होतं. मी माझ्या आयुष्यात कधीच दारू पिली नव्हती, पण ते दोघे पिण्यासाठी माझ्यावर जबरदस्ती करू लागले आणि त्यांनी मला दारू पाजली. मला लगेच नशा चढली होती. माझा नवरा तर दारू पिऊन अर्धा बेशुद्ध पडला होता. मग रवी मला नको नको तिथे हात लावू लागला. माझ्या नवऱ्याला तर कशाचंच भान नव्हतं. त्याने उठून गाणी सुरू केली आणि तो डान्स करू लागला. मी 10 वर्षापासून दुःख सहन करत होते. मी सुद्धा आनंदाचा क्षण एन्जॉय करू इच्छित होते, म्हणून मीही त्यांच्यामध्ये सामील झाले आणि डान्स करू लागले. रवी आता मला स्पर्श करण्याची एकही संधी सोडत नव्हता. थोड्या वेळामध्ये ती दोघंही जास्त दारू पिल्यामुळे गुंगीत गेली आणि झोपी गेली. मी थोडी कमी पिल्यामुळे मला पूर्ण नशा चढली नव्हती. एक दिवस रमेश घरी नसताना रवी जेवणासाठी घरी आला. त्यावेळी त्याने त्याच्या मनातली गोष्ट मला बोलून दाखवली. तो म्हणाला, वहिनी, तुम्ही कमालीच्या सुंदर आहात. तुमच्यासारखी सुंदर बायको तर नशीबवान माणसालाच मिळते. रमेश खूप नशीबवान आहे की त्याला तुम्ही मिळालात. त्याचं बोलणं ऐकून मी नाराज झाले. माझ्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. मी त्याला म्हणाले, काय फायदा या सगळ्याचा? लग्नाला 10 वर्ष झाली तरी अजून आम्हाला मूल झालं नाही. मी किती दुःख सहन करत आहे हे फक्त मलाच माहीत आहे. हे ऐकून त्याने माझा हात पकडला. मी खूप घाबरले होते. तो माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघत म्हणाला, तू म्हणत असशील तर तुला मूल होण्यासाठी मी प्रयत्न करू शकतो का? त्याचं बोलणं ऐकून मी खूप घाबरले होते. माझ्या अंगावर काटा उभा राहिला होता. मी त्याला एकही शब्द बोलले नाही. तो जेवताना माझ्याकडे प्रेमाने भरलेल्या नजरेने बघत होता. तो त्याचं जेवण करून त्याच्या कामाला निघून गेला. रवी आमच्या कुटुंबाचा एक हिस्सा बनला होता. माझ्या नवऱ्याला त्याचा स्वभाव खूप आवडू लागला होता. रमेश रवीला त्याचा भाऊ समजत होता. रमेश सारखा म्हणायचा की मी घरापासून लांब राहिल्यापासून मला खूप एकटेपणा जाणवत होता, पण रवीने ती सगळी पोकळी भरून काढली आहे. मी त्याच्यावर खूप खुश आहे. मी मात्र मनातल्या मनात विचार करत होते की माझ्या नवऱ्याला कसं समजत नाही की त्याच्या मित्राची माझ्यावर घाणेरडी नजर आहे. माझ्या नवऱ्याला ही गोष्ट का कळत नाही?
की तो कळूनही न कळल्यासारखं दाखवतो. एवढं सगळं असूनही तो रवीला आमच्या घरी का बोलवतो? असेच काही दिवस चालू राहिलं. आता रवीचं धाडस वाढलं होतं. तो जेव्हा जेव्हा रमेश घरी नसताना यायचा तेव्हा तो डायरेक्ट किचन रूममध्ये घुसायचा आणि कोणत्या ना कोणत्या बहाण्याने माझ्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा. मी रवीला खूप घाबरत होते. मी देवाकडे रोज प्रार्थना करत होते की देवा, मला या संकटातून बाहेर काढ. पण देवानेही माझं काहीच ऐकलं नाही. आणि शेवटी ती रात्र आली. ती रात्र मी कधी विसरू शकले नाही. रमेश कामासाठी बाहेर गेला होता तेव्हा रवी आमच्या घरी आला होता. तो मला बघून हसत होता. मी त्याला आत यायला सांगितलं. त्या दिवशी मी लाल शिफॉन साडी नेसली होती. त्याला बघून माझ्या पूर्ण शरीरावर शहारे आले होते. त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं की ती रात्र काही साधीसुधी रात्र असणार नाही. मी त्याला जेवायला वाढलं आणि माझ्या बेडरूममध्ये गेले. रवीही त्याचं जेवण आटपून घाईघाईने माझ्या मागे मागे आला आणि माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागला. म्हणू लागला, आज काहीही झालं तरी मी तुला आपलंसं करणार. तू जेव्हापासून इथे राहण्यासाठी आली आहेस तेव्हापासून मी तुझ्या जवळ येण्यासाठी तडपत आहे. मी भीतीने थरथर कापू लागले होते. मी त्याला आता नाही देखील म्हणू शकत नव्हते. तो मला म्हणाला, मी तुला जे हवं ते देईन. तेव्हाच अचानक मला सुरेशची आठवण आली आणि मी त्याला म्हणाले, मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते. मी त्याला धोका देऊ शकत नाही. रवी म्हणू लागला, यात धोका कसला? मी म्हणाले, मी त्याची लग्नाची बायको आहे. पण नंतर तो जे काही म्हणाला ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जणू काही माझ्यावर आभाळच कोसळला आहे असं मला वाटलं. कारण तो बोलत होता की मला इथे तुझ्या नवऱ्यानंच पाठवलं आहे. त्याचं बोलणं ऐकून मला त्याचा खूप राग आला. मी त्याला जोरात कानाखाली मारली आणि म्हणाले, माझ्या नवऱ्याच्या नावाखाली तू माझ्यासोबत तुला हवं तसं वागशील. मला माहीत आहे रमेश त्याच्या कामानिमित्त बाहेर गेला आहे आणि याचाच तू गैरफायदा घेत आहेस. माझा नवरा का तुला आमच्या खोलीत येऊ देईल? मग रवी म्हणाला, कारण तू गेली 10 वर्ष ज्या गोष्टीची वाट बघतेस तुला ती मिळावी म्हणून. मी म्हणाले, जर अशा पद्धतीने मला मूल होणार असेल तर मी आयुष्यभर वांजुटी राहायला तयार आहे. रवी माझ्यावर प्रेम करत होता, पण तो जबरदस्ती करू शकत नव्हता. तो माझ्या खोलीतून निघून गेला. ती पूर्ण रात्र मी रडून काढली. सकाळी रमेश घरी आला. तो माझ्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता. त्या दिवसापासून मात्र मी माझं आई बनण्याचं स्वप्न बाजूला ठेवून नवीन आयुष्याला सुरुवात केली. मी अनाथ मुलांच्या शाळेत शिक्षिका झाले आणि माझा सगळा वेळ तिथे घालवू लागले.